बहिणाबाई चौधरी हे बावन कशी अस्सल शंभर नंबरी सोनं आपल्या महाराष्ट्राला अवगत झालं ते म्हणजे प्र के अत्र्यांमुळे. बहिणाबाई त्यांच्या लहानपणीच सुंदर कविता, गाणी अगदी सहज बोलायच्या. त्यांच्या मैत्रिणी, त्यांचे नातेवाईक त्यांना बोलायचे, बहिणे अगं तू तर शाळेतही धड गेली नाहीस, मग हे इतकं तुला कोण शिकवतं, तू कशी ह्या गाणी कविता बोलतेस? तर बहिणाबाई बोलायची, माझी माय सरस्वती, माझी माय सरस्वती माले शिकविते बोली, लेक महिनाच्या मणी किती गुपित पेरली. माझ्यासाठी पांडुरंगा, माझ्यासाठी पांडुरंगा तुझं गीता भागवत, पावसात समावत माटीमध्ये विसावत. ती म्हणते, सूर्यबाप माझ्या रूप मनात प्रगटतो, त्यात अरूपाचं रूप दाखतो आणि मग मी ती रूप त्याचं दाखवलेलं ते मी वाचते आणि त्याच्यातूनच मला ह्या कविता गाणी स्फुरतात आणि त्या माझ्या ओठावर येतात. ती दुसऱ्या कवितेत तिच्या सांगते की संसार हा रडत खुडत करायचा नसतोच, तो गळ्यातील लोढण्याप्रमाणे करायचा नसतो, तो एखाद्या मौल्यवान हाराप्रमाणे जोपासायचा, एखाद्या मौल्यवान हाराप्रमाणे त्याला कुरवाळायचं. अरे संसार संसार जसा तवा चुलावर, आधी हाताले चटके मग मी येते भाकर. असं म्हणत ती सांगते की जेव्हा आपल्याला भाकर खायची असते तेव्हा आपल्या हाताला आधी चटके बसावे लागतात, मगच आपल्याला भाकर खायला मिळते. असं सुंदर तत्वज्ञान ती आपल्या एका एका कवितेतून, गीतातून आपल्याला सांगते. असा संसार करत करत ऐन तारुण्यात तिला वैधव्य येतं. हे हे वैधव्य आल्यानंतर तिच्या आसपासच्या बायका सांत्वन करायला येतात. हे सांत्वन करायला करायला आलेल्या बायकांना ती सांगते, जरी तुटल्या बांगड्या, जरी फुटल्या बांगड्या, मनगटी माझ्या कर्तृत, तुटे मंगळसूत्र, तुटे मंगळसूत्र, उरे गळ्याची शपथ. नका नका आया बाया, नका नका आया बाया, नका करू माझी कीव, झाले माझे समाधान, झाले माझे समाधान, आता माझा मला जीव.